चल येणार का? चल, तुला रस्ता माहिती आहे का? होय, मंदिराचा रस्ता माहिती आहे तुला? तर ह्या डोंगरावरती आपल्याला ते मंदिर दिसतंय त्या कोपऱ्यामध्ये. तर नेमकं जाण्यासाठी आपल्याला वाट कशी आहे हे माहीत नाही आहे. तर आता आपण अंदाज घेतच वरती जाणार आहे. तर आशा करूया की आपल्याला एकदम असा खूप मोठा चढ लागणार नाही. थोडंसं जाण्यासाठी चांगला असा व्यवस्थित जर रस्ता मिळाला तर आपण पटकन पोचू. आणि जर समजा आपल्याला थोडासा चढ असलेला रस्ता जर लागला तर आपली 100% मित्रांनो वाट लागणार आहे. थांब. तर मित्रांनो आत्ता हे एक मला झाड दिसलंय. आता हे डोंगर दऱ्यांमध्ये येणारं झाड कुठलं तरी दिसतंय. आता ह्याचं नाव कळत नाही, पण फळ अतिशय असं वेगळ्या स्वरूपाचं आहे, लक्षात घ्या. एका साईडला नाही का असं थोडंसं सीताफळ असतं तसं वाटतंय. अरे बापरे, एवढं एवढं चढ असेल मित्रांनो असं वाटलं नव्हतं मला. चमारे गवत उगवलेलं आहे आणि थोडीशी झाडी पण आहे आणि असे दगड आहेत छोटे छोटे, त्याच्यातून मार्ग आपल्याला काढत जायला लागायला लागले. त्यामुळं मला हे चढणं काही मुश्किल नाही आहे, पण माझ्यासोबत हा आहे, तर ह्याला घेऊन चढायचं म्हणजे मला आता त्याच्यापेक्षा मला जास्त टेन्शन यायला लागले. ही जी पाण्याची बॉटल आहे ती पण आता जवळजवळ संपत आली, ऑलमोस्ट अर्ध्याला पण कमी राहिली. त्यामुळे एवढं पाणी वरपर्यंत जायचं, तिथं आहे पाणी वरती, पण कसा विषय आहे तिथं जाऊपर्यंत पाणी जर पुरलं नाही, जास्त ताण लागली तर अवघड होऊ शकतं. ते तेवढं इकडे कशाला चाललंय, इकडे जाते की
लागलं काय?
लागलं नाही सोड, पाय घसरलं, चप्पल घसरा नाही,
हे पडलं याच्यात दांडणं दिशेने. तेच घसरत होतं मगाशी पण.
स्क्रीनला लागलं नाही ना काय?
स्क्रीनला नाही, जरा वर लागले.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका विशेष व्हिडिओमध्ये. मित्रांनो मला माहिती आहे आजचा हा आपला जो व्हिडिओ आहे तो खूप दिवसांनी म्हणजे खूप दिवसांनी येतोय याची मला जाणीव आहे. पण मित्रांनो आज ह्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहे <clears throat> अशा प्राचीन लेण्यांना, जी लेणी इतके दिवस प्रसिद्ध नव्हती पण ती काही वर्षापूर्वी प्रसिद्धीस आली आणि आता त्याच बौद्धकालीन लेण्यांना आपण भेट देण्यासाठी जाणार आहे. आता त्या लेण्यांना कसं जायचं याचं डिस्क्रिप्शन आणि त्याचा मॅप देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. चल येणार का? चल.
मित्रांनो, आता आम्हाला हा येताना कुत्रा इथं मिळाला, कोणाचाही माहीत नाही, तो आमच्यासोबत येतोय. तर आपण आता त्याला जर आला आपल्यासोबत तर घेऊन जाणार आहे. चला
अरे अरे
मित्रांनो, थोडंसं आपल्याला डोंगर चढून जायचं आहे आणि ही जी तुम्हाला द्राक्षबाग दिसते ह्या द्राक्षबागेतून आपण वाट काढत त्या लेण्यांच्या दिशेने चाललेलो आहे. थोडंसं चालावं लागेल, थोडासा ट्रेक देखील होईल आणि काय म्हणतो आपण त्याला, थोडंसं ॲडव्हेंचर देखील आपलं होईल ह्या प्रवासामध्ये. आणि थोडंसं बागेतून आपण गेल्यानंतर थोडासा चढ लागेल डोंगराचा, तो चढत चढत आपल्याला जायचं आहे. आणि सोबत हा कुत्रा देखील आहे आपल्या, तो आपल्या पाठीमागून येतोय. तर आपल्याला सोबतीला अजून एक मित्र मिळाला आहे. आणि द्राक्षे तर आत्ता नाही आहेत, कारण आता सीझन नाही आहे द्राक्षांचा, त्यामुळे इथे द्राक्षे तुम्हाला दिसणार नाहीत. तर ह्या बागेतून आपण वाट काढत काढत निघालोय आणि बाग संपल्यानंतर आपल्याला रस्ता लागेल. तुला रस्ता माहिती आहे का? होय, मंदिराचा रस्ता माहिती आहे तुला? माहिती आहे का
मुले अरे
कसं जायचं? तर मित्रांनो, आता आपण ती जी तुम्हाला बाग दिसत होती मगाशी ह्या झाडाच्या पाठीमागं, तर ती पार करून आता आपण आलेलो आहे. आणि इथं हा डोंगर दिसतोय हा, तर ह्या डोंगरावरती आपल्याला ते मंदिर दिसतंय त्या कोपऱ्यामध्ये. तर नेमकं जाण्यासाठी आपल्याला वाट कशी आहे हे माहीत नाही आहे, तर आता आपण अंदाज घेतच वरती जाणार आहे. तर आशा करूया की आपल्याला एकदम असा खूप मोठा चढ लागणार नाही, थोडंसं जाण्यासाठी चांगला असा व्यवस्थित जर रस्ता मिळाला तर आपण पटकन पोचू. आणि जर समजा आपल्याला थोडासा चढ असलेला रस्ता जर लागला तर आपली 100% मित्रांनो वाट लागणार आहे. दुसरा एक मार्ग बघणार आहे, कारण ह्या बाजूने त्या रस्ता आपल्याला सापडत नव्हता, त्यामुळं आपण आता दुसरा एक मार्ग पकडला आहे. तर तिथून आपल्याला असं वाटतंय मला की तिथून थोडासा मार्ग असेल जाण्यासाठी व्यवस्थित, कारण आत्ता ज्या बाजूला आपण गेलेलो रस्ता सापडेल ह्या हिशोबाने, पण तो रस्ता जरासा चढ वाटतोय मला. आणि इथून आपल्याला एक रस्ता दिसतोय, हा बघा, हा कुत्रा देखील आपल्या सोबतीला येतोय. रस्ता एक मिळालेला आहे आपल्याला, तर तो रस्ता आपण बघूया कसा आहे. तर इथून एक पायवाट दिसते, तर पायवाटाच्या अंदाजाने आपण जातोय. ऐ ग, यशस्वी आहे ना वेदांत, इकडून चल.
अरे बाबा
अरे बापरे. तर मित्रांनो, आता आपण एक दुसरा मार्ग निवडलेला आहे, बघूया. एक मार्ग आपल्याला शेवटी सापडलेला आहे आणि त्या मार्गानं आपण थोडंसं जातोय. तर खूप वेळ गेला आपला रस्ता शोधण्यात आणि शेवटी मार्ग सापडलाच. असं म्हणतात ना की भगवान के घर देर है लेकिन अंधेर नहीं, तसा काहीसा प्रकार आपल्यासोबत झाला आणि आता आपण रस्ता सापडलाय आणि तो रस्ता आपण हे करत निघालेलो आहे. तुम्हाला मी रस्ता दाखवतो. तर हे बघा, आपण आता ह्या रस्त्याने निघालेलो आहे आणि थोडंसं चढ पण आहे आणि रस्ता थोडासा ओबडधोबड आहे. कुठं कुठं काड्या, काय म्हणतात त्याला, काट्याची झाडं आहेत, त्यामुळं थोडीशी पायवाट बघत रस्ता व्यवस्थित बघत चालावं लागतंय आणि त्यामुळं थोडासा आपल्याला दम लागतोय. आता थोडं बसून मी पाणी पिलं आहे आम्ही दोघांनी आणि आता आपण ह्या रस्त्याने चाललोय बघा. आता तरी नशीब मित्रांनो ऊन नाही आहे, कारण ऊन जर असतं तर आपल्याला खरोखर आपली वाट लागली असती. आता हे बघा, आपण इथं आलोय आणि हे जे तुम्हाला दिसतंय हे, तर तिथून आपल्याला वरती जायचं आहे आणि वरती गेल्यानंतर आपल्याला ते गौसिद्ध मंदिर म्हणून एक आहे जागृत असं, तर त्या मंदिराला आपण भेट देणार. मंदिराचं शंकराची छानशी अशी पिंड आहे, तर त्या पिंडीचं दर्शन घेऊन आपण थोडंसं वरती जाणार आहे आणि वरती गेल्यानंतर आपण तिथं लेणी आहेत ती एक्सप्लोअर करणार आहे. अरे बापरे, काटे आले बघा. तशीच साधी बापून एखादी. तर मित्रांनो, हे तुम्हाला दिसतंय या इथं हा जो चढ आहे तर त्या झाडातून आपल्याला जायचं आहे आणि जरासं धाप लागलेली आहे आपल्याला आणि आता थोडंसं आपण हळूहळू करत जाऊया. ये नाही रे, हे झाडातनंच सांगितलं त्यांनी.
हो, दगड बघ कसला आहे. येते की चढाई व्यवस्थित.
जाऊन असं जायचं. चला.
तू दाखव की रे.
हा
हो, इकडे झाले.
कुठं?
काय दिसतंय?
बरोबर आहे. तर मित्रांनो, आता आपण हा एवढा एरिया सगळा चढून आलोय. हा तुम्हाला दिसताना जाणवत असेल एकदम छोटासा चढ आहे, पण अक्षरशः हे खूप असं हाईटवरती आहे आणि एकदम असा चढ वाढत वाढत असल्यामुळं थोडेसे दगड दोंडे लागतात, त्यामुळं चढायला त्रास होतोय. अजून आपल्याला बराच पल्ला गाठायचा आहे. हे बघा, हे का, इथून आपल्याला वरती जायचं आहे असं, आणि वरती गेल्यानंतर आपला जवळजवळ 70% पल्ला हा संपतोय. त्यामुळे ह्या मार्गातून सरळ जाऊन आपण लेफ्ट जाणार आहे आणि तिथून आपल्याला सरळ वरती जायचं आहे. वेदांत, तिकडून यायला येईल का तुला?
येते.
ये इथून जरा चांगलं आहे. घसरशील ना? दम लागला असला तर बसूया. ये, शिस्तीत ये बघ माझ्या मागणं ये. अरे बापरे, हे कशाच तर झाड आहे बघ.
तर मित्रांनो, आत्ता हे एक मला झाड दिसलंय. आता हे डोंगर दऱ्यांमध्ये येणारं झाड कुठलं तरी दिसतंय. आता ह्याचं नाव कळत नाही, पण फळ अतिशय असं वेगळ्या स्वरूपाचं आहे, लक्षात घ्या. एका साईडला नाही का असं थोडंसं सीताफळ असतं तसं वाटतंय, पण पूर्ण फळ असं गोल आहे आणि साईडला त्याच्यामध्ये सीताफळासारखे षटकोन आणि मध्ये काय म्हणतो आपण त्याला, काळे काळे ठिपके आहेत. त्यामुळे हे फळ आहे का काय कळत नाही आहे. आणि झाडं तर भरपूर आहेत, तर आपल्याला आता थांबून चालणार नाही मित्रांनो. बघा तुम्हाला घाम भरपूर आला आहे मला पण. आणि आता आपण एवढा सगळा पल्ला पार करून वरती आलो आहे आणि आता आपल्याला अजून इथून वरती जायचं आहे मित्रांनो. आणि इकडं
अरे किती काट आहेत त्याला.
अरे बापरे, एवढं चढ असेल मित्रांनो असं वाटलं नव्हतं मला. चम्मारी इकडे पाय ठेवायचा वेदांत, काय शिस्तीत आहे हां, पाय घसरेल. ये एक मिनटं, हात दे मला, हात दे, तुला घेतो मी, हात दे.
चप्पल
घसरते का?
घाम आला बस.
थोडं थांब. अरे बापरे, भरपूर उतार आहे बरं का ह्यो.
उतरताना नाही एवढं वाटलं.
तर मित्रांनो, आत्ता आपण जवळजवळ निम्म अंतर पूर्ण केलं आहे आणि खाली तुम्ही बघू शकता ही किती झाडे आहे आणि ह्या झाडेतून आपण रस्ता असा इथून असा आलो आहे आणि एवढंच अंतर वरती आहे अजून. त्यामुळं आता असं वाटायला लागलं की परत जावं का काय, <laughs> कारण रस्ता अजून खूप लांबचा पल्ला आहे आणि हे अंतर जसं म्हणजे सपाट जमीन असती तर कमी वाटत असतं आपल्याला, ते चालायला काही अडचण आली नसती. पण विषय कसा झाला आहे, हे अंतर थोडं आहे पण चढ असल्यामुळं आणि जायला अशी प्रॉपर वाट नाहीत ना की पायऱ्या आहेत, गवत उगवलेलं आहे आणि थोडीशी झाडी पण आहे आणि असे दगड आहेत छोटे छोटे, त्याच्यातून मार्ग आपल्याला काढत जायला लागायला लागले. त्यामुळं मला हे चढणं काही मुश्किल नाही आहे, पण माझ्यासोबत हा आहे तर ह्याला घेऊन चढायचं म्हणजे मला आता त्याच्यापेक्षा मला जास्त टेन्शन यायला लागले. त्यामुळे मित्रांनो आता आपण, मला तर असं वाटायला लागलं की आपण आता इथनं परत गेलेलंच बरं आहे, कारण हा आत्तापर्यंतचा एवढा पल्ला आपण गाठलेला आहे. तर आत्ता वाजलेत मित्रांनो दुपारचे साधारण 3 आणि वर जायला अजून माझ्या अंदाजाने एक तासभर आपल्याला लागू शकतो, म्हणजे 4 वाजतील. आणि येताना जर म्हणाल तर येताना आपल्याला खूप त्रास होणार आहे, कारण हा रस्ता उतरणं एवढं सोपं नाही आहे, वेळ लागू शकतो आणि कदाचित पाऊस वगैरे जर आला तर आणखीन हा रस्ता उतरणं अवघड होईल. म्हणजे ते उतरणं एवढं अवघड असेल की जेवढं आपण चढलो आहे त्याच्याही पेक्षा ते पाऊस जर आला त्यावेळेला ते उतरणं अवघड होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळं मित्रांनो नाईलाज का असेना आणि आपल्याला आता परतीचा मार्ग हा निवडावा लागेल, कारण आता वरती जायचं म्हणजे तर मला तर मुश्किल वाटायला लागले. त्यामुळं आपल्या हिताचं हेच असू शकतं की आपण आता आलेल्या मार्गानं परत गेलेलं हे योग्य असेल, कारण आता अंतर अजून भरपूर आहे आणि जवळजवळ ही जी पाण्याची बॉटल आहे ती पण आता जवळजवळ संपत आली, ऑलमोस्ट अर्ध्याला पण कमी राहिली. त्यामुळे एवढं पाणी वरपर्यंत जायचं, तिथं आहे पाणी वरती, पण कसा विषय आहे तिथं जाऊपर्यंत पाणी जर पुरलं नाही, जास्त ताण लागली तर अवघड होऊ शकतं आणि थोडंसं डिहायड्रेशन पण होऊ शकतं आहे आपलं. त्यामुळं मला असं वाटतंय की आपण एवढ्या पाण्यावरती तेवढं अंतर जाणं हे मुश्किल आहे. मध्ये कुठं तहान लागली किंवा डिहायड्रेशन जर झालं तर अवघड होईल. ऑलरेडी खूप घाम आलेला आहे मला पण आणि ह्याला पण, त्यामुळं माझ्या हिशोबाने आता आपण इथून परत गेलेलंच बरं आहे असं मला वाटतंय, कारण आता उतरायला मला काही प्रॉब्लेम वाटणार नाही, हळूहळू उतरू शकू आणि ते अंतर आम्ही पूर्ण करू. आत्ता जरी पाऊस नसला, थोडंफार ऊन पडत जरी असलं तरी थोड्या वेळानं पावसाचे चिन्ह आहेत, जर पाऊस आला तर खूप अवघड होईल आपल्याला मित्रांनो. त्यामुळं नाईलाज आहे आणि त्या नाईलाजा खातरच माझ्यासाठी नाही पण ह्याच्यासाठी मला आता खाली जावं लागायला लागले, कारण हा अजून लहान आहे आणि ह्याला अजून म्हणजे असं डोंगराचं ट्रेक करायचा किंवा असा एक्सपिरियन्स नाही आहे आणि त्याला काही अनुभव पण नाही आहे. तो आता जरी चेहऱ्यावरून दाखवत नसला <laughs> तरी घाबरला आहे असं जाणवतंय मला पण. त्यामुळं मी आता इथून आम्ही दोघंही खाली जायला निघतोय.
व्हिडिओ करलाय
तू जाताना चल, अरे इकडून ये ना, ते तेवढ्या इकडे कशाला चाललंयस, इकडनं जाते की.
तिथं लागलं काय?
लागलं नाही सोड, पाय घसरलं, चप्पल घसरायला हे
हे पडलं याच्यात दांड दिशेने. तेच घसरत होतं मगाशी पण.
स्क्रीनला लागलं नाही ना काय?
स्क्रीनला नाही, जरा वर लागले.
असं इकडे चप्पल घसरत नाही.
ते मगाशी पण धरत होत म्हणून मी असं गच्च पकडून धरलेलं त्याला.
तू ये असं बघत करत. आता तुम्ही बघितलं की <laughs> आपला जो ट्रेक आहे तो पूर्णपणे फसलेला आहे. आता तो कशामुळे फसला तर त्याचं पहिलं कारण आहे मित्रांनो की ज्यावेळेला आपण कुठल्याही ठिकाणी जात असतो तर जाताना त्या ठिकाणी जाण्यासाठी लागणारा मार्ग हा पूर्ण आपल्याला माहीत असला पाहिजे. त्या मार्गाला व्यवस्थित म्हणजे जो लांबूनही पडणार नाही, जवळचा होईल असा मार्ग पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जिथं कसल्याही प्रकारची वाट नसेल, म्हणजे डोंगर वगैरे चढणार आहे आपण आणि वाट नाही आहे, दगड धोंडे आहेत, असंच वाट काढून जायला लागते एकदम झाडीतून झुडपातून, अशा वेळेला अजिबात मित्रांनो रिस्क घेऊ नका. आत्ता आम्ही सुरुवातीला आम्ही ज्यावेळेला आलो त्यावेळेला आम्हाला हे नाही का वाटलं होतं की आपण जाऊ शकू, पण रस्ता आम्हाला सापडला नाही. आता एक मुलगा आम्हाला इथला लोकल सापडला, त्याला आम्ही सांगितलं तर त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा तुम्ही असं असं जावा, इथून जाता येते. पण आता परिस्थिती वेगळी आहे मित्रांनो. थोड्या दिवसापूर्वी इथं पाऊस झाला आहे, म्हणजे सगळीकडेच होतोय पाऊस. त्या पावसामुळे इथं झाडी भरपूर वाढलेली आहे, त्यामुळं वाट अशी व्यवस्थित दिसत नाही, चालायला खूप अडचणी येतात. तुम्ही जसं आता बघितलं म्हणजे चढताना किती प्रॉब्लेम येत होतो. आणि आम्ही आता निम्म्या वाटेवरती गेलेलो, पण निम्म्या वाटेवरती गेल्यानंतर आम्हाला असं लक्षात आलं की आपण आता एवढं अंतर पार केलंय आणि याच्या एवढंच अजून पार करायचं आहे आणि पुढं कसं असणार आहे हे आम्हाला माहीत नव्हतं. त्यामुळं त्यावेळेला आम्ही ठरवलं की आपण परत आलेलंच बरं. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही ट्रेकला जाताय किंवा अशा ठिकाणी जाल त्यावेळेला कधीही जाण्यासाठीचा मार्ग जर प्रॉपर असेल तर जा, माहिती असेल तर जा, किंवा ह्यापैकी काहीही शक्य नसेल तर एखादा वाटाड्या म्हणजे एखादा गाईड सोबत घ्या लोकल, ज्याला तिथली लोकल प्रॉपर त्या ठिकाणाची पूर्ण माहिती असेल, जाणाऱ्या वाटा असतील किंवा कसं जायचं आहे, कसा मार्ग आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की तुम्ही पिण्यासाठी भरपूर पाणी घ्या. म्हणजे काय होतं, आपण काय विचार करतो की आपल्याबरोबर पाणी आहे आणि पाणी असल्यामुळं ते आपल्याला पुरेल, पण बऱ्याचदा काय होतं, अशा चढाईच्या ठिकाणी आपण गेलो म्हणजे जिथं चढ आहे खूप, तिथं आपलं लक्षात घ्या बॉडीचं डिहायड्रेशन खूप होतं आणि आपल्याला तहान लागते. घामावाटे अंगातलं पाणी निघून जाते आणि तहान भरपूर लागते. त्यावेळेला तुमच्या जवळचं पाणीही किती जरी असलं ते संपू शकतं. त्यामुळे ती एक काळजी घ्या, पाणी मुबलक प्रमाणात ठेवा. आणि ह्यानंतरची गोष्ट आहे, तुम्ही पायात जे चप्पल वगैरे नॉर्मल घालता तर ते घालू नका. कारण काय होतं, जर चप्पल असेल तर त्याला ग्रीप चांगली नसेल तर चप्पल 101% घसरते, लक्षात घ्या अशा चढावरती. त्यामुळे ती रिस्क राहते, तुम्ही पडू शकता. त्यामुळं ट्रेकिंगचे शूज असतील तुमच्या पायात तर उत्तमच, त्यामुळं ते असतील तर तुम्ही बिंदास जाऊ शकता. जर ट्रेकिंगचे शूज नसतील तुमच्या पायामध्ये तर ते घ्या मित्रांनो. तुम्हाला शक्य नसेल घेणं तर मित्राकडून घ्या आणि ते वापरा, आणि ते घातल्यानंतरच अशा ठिकाणी ट्रेकसाठी जा, जेणेकरून तुम्ही अशा उतारावरती चढताना किंवा उतरताना तुमचे पाय घसरणार नाहीत, आणि पाय जर घसरला तर तुम्ही पडू शकता. आता जसं मी पडलो <laughs> या व्हिडिओमध्ये तसं तुम्ही पडू शकता. त्यामुळे तुम्ही आता विषय काय झालेला, माझे जे शूज होते ते मी ह्याला दिले आणि माझ्या पुतण्याला, कारण त्याला चालता येत नव्हतं माझं चप्पल घालून, आणि माझं चप्पल आहे ते मी घातलं आणि त्याला ते शूज दिलं, त्यामुळे त्याला ते चालता यायला लागलं. आणि मी माझे चप्पल घातल्यामुळे त्याला प्रॉपर ग्रीप नाही मित्रांनो, मी घसरलो. त्यामुळे ही काळजी तुम्ही घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. आपल्या Shodhak Mahesh ह्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पण आता मात्र या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतोय मित्रांनो. पुन्हा भेटूया आणखीन एका नवीन आणि विशेष व्हिडिओसह, नवीन आणि विशेष अशी माहिती घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मला सुद्धा निरोप द्या. नमस्कार.